Karanja Lad स्थित सरस्वती भुवन येथे 18 एप्रिल रोजी संत शिरोमणी गोरोबा काका यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्ञानेश्वर शेंडोकार हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून वनमाला पेंढारकर, तर प्रमुख अतिथी म्हणून संत शिरोमणी गोरोबा काका बहुउद्देशीय संस्था कारंजाचे अध्यक्ष अजित खोपे, सचिव रुपेश भागवत, सहसचिव सूर्यकांत खोपे, कोषाध्यक्ष प्रसन्न काळबांडे, सदस्या शालिनी मेहरे इत्यादी मंचावर उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून संत गोरोबा काकांच्या मूर्तीचे पुष्पहाराने पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सदस्य ज्ञानेश्वर मडवटकर यांनी केले. सदर कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ वयोवृद्ध महिलांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला, तर श्रेष्ठ वयोवृद्ध समाज बांधवांचा सुद्धा शाल नारळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शक ज्येष्ठ समाजसेविका वनमाला पेंढारकर यांनी महिला व जनसामान्यांच्याकरिता केलेल्या समाजकार्याबद्दल शासनाच्या वतीने अहिल्याबाई होळकर पुरस्कार देऊन मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. म्हणून संस्थेच्या वतीने सुषमा काळबांडे यांच्या हस्ते शाल श्रीफळ व संत गोरोबा काकांची मूर्ती भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी समाज बांधवांनी एकत्र येऊन काम करावे असे सांगितले. तसेच अध्यक्षीय भाषणातून ज्ञानेश्वर शेंडोकार यांनी संत गोरोबा काका यांचे जीवनविषयी मार्गदर्शन केले व सर्व समाज बांधवांनी कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे व सामाजिक एकोपा दाखवावा असे मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाचे संचालन संस्थेच्या सदस्य डफळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शालिनी मेहरे यांनी मानले. सदर कार्यक्रमाची सांगता महाप्रसादाने झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता संत शिरोमणी गोरोबा काका बहुउद्देशीय संस्थेचे सर्व पदाधिकारी, सदस्य तथा समाजबांधव व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाला कुंभार समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.